धनगरमळा परिक्षेत्र वन वन हद्दीत मी गोविंद नारायण पाटील, वन समिती अध्यक्ष, सुळेरान आणि धनगरमळा या हद्दीमध्ये आज आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आहे आणि गावातील प्रतिष्ठित लोकांच्या हस्ते ही झाडं जगवण्यासाठी त्यांच्या अनुभवानुसार झाडांची निवड करून हे वडाचं झाड लावलेलं आहे. याबरोबर संपूर्ण हे वनीकरण जगवण्यासाठी आम्ही संपूर्ण ग्रामस्थ प्रयत्नशील आहोत. भविष्यात इथं जास्तीत जास्त सावली तयार होईल आणि या आमच्या भागामध्ये जास्तीत जास्त झाडं जगवण्याचं काम आम्ही सर्व ग्रामस्थ करणार आहोत. हे जंगलाचं सौंदर्य आम्ही असंच अबाधित राखणार आहोत आणि या आजच्या या कार्यक्रमासाठी या आमच्या भागातील सकाळपासून प्रत्येक नागरिक अगदी उत्साहानं सहभागी होऊन हा कार्यक्रम आनंदात राबवत आहेत. इथून पुढे ही झाडं जगवण्याची जबाबदारी आम्ही सर्व ग्रामस्थ घेत आहोत.
मी प्रकाश मोरुसकर, धनगरमोळा सुळेरान ग्रामपंचायत या परिक्षेत्रातील माजी उपसरपंच तथा सामाजिक कार्यकर्ता या नात्याने मी इथं वावरत आहे. तरी आज वनमहोत्सव चालू आहे. त्या वनमहोत्सवानिमित्त माननीय सुळेरान बीटच्या आमच्या फॉरेस्ट मॅडम मंतुरे मॅडम व त्यांच्या सहकार्याने आज वड स्टंप म्हणजेच वडाच्या फांद्या लावण्याचा हा जो स्तुत्य उपक्रम चालवलेला आहे तो खरोखरच चांगला आहे. आज उन्हाची दाहकता, त्यानंतर टेम्परेचर वगैरे सगळं वाढलेले आपण सगळं बघतो. त्यानंतर पक्ष्यांची वगैरे हाल बघतो. पक्ष्यांना खाण्यासाठी जंगलामध्ये वडासारखी ही फळं ही दुर्मिळ होत चाललेली आहेत वडापासून मिळणारी. त्यामुळं हे जुने वृक्ष संगोपनाचं काम मंतुरे मॅडमच्या माध्यमातून, त्याच पद्धतीने आजरा वनपरिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली त्या करत आहेत. त्याचबरोबर त्यांचे सहकारी त्यांना चांगला भरभरून असा प्रतिसाद देऊन हा उपक्रम यशस्वी करत आहेत. या उपक्रम आमच्या परिसरात आणि आमच्या सुळेराम बीटमध्ये राबवत असल्याबद्दल मी मंतुरे मॅडम आणि त्यांच्या टीमला धन्यवाद देतो आणि असाच एक चांगला स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवावा आणि त्यांनी आमच्या या परिक्षेत्राचं नाव लौकिक करावं एवढं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम त्यांचा, त्या कार्यक्रमालाही त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पन फळ फूल देतील देतील छाया, माया अन बापाची देतील माया. पन फळ फूल देतील देतील छाया, माया अन बापाची देतील माया. झाडे लावा.
झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. फांद्यावर लपाछपी खेळतील खागा, धरणीला साथ देतील आकाशातील ढागा.
तुमचा एखादा असेल तर द्या.
सानी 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 धप मरे मा, सारे ग म ग म धप मग. फांद्यावर लपाछपी खेळतील खागा, धरणीला साथ देतील आकाशातील ढागा. मोकळ्या हवेत घ्याल मोकळा हो श्वास, तुम्हा मिळेल घरदार चिमण्यांना घास. मोकळ्या हवेत घ्याल मोकळा हो श्वास, तुम्हा मिळेल घरदार चिमण्यांना घास. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. फुलांवरचे हसू हळू ओठावर येईल, टवटवी जीवनाला झाड देऊन जाईल. सानी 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 धप मरे मा, सारे ग म ग म धप मग. फुलांवरचे हसू हळू ओठावर येईल, टवटवी जीवनाला झाड देऊन जाईल. पान फळ फूल देतील देतील छाया, माया अन बापाची देतील माया. पान फळ फूल देतील देतील छाया, माया अन बापाची देतील माया. झाडे लावा. झाड.